सोलापुरातील मुळेगाव रोड येथील सरवदे नगरात हृदय हेलावून टाकणारी घटना घडल्याचे रविवारी दुपारी उघडकीस आले. त्या खळबळजनक घटनेत एका महिलेने अज्ञात कारणावरून तिच्या दोन लेकरांसहित गळफासाने जीवनयात्रा संपवली. यासंबंधीची माहिती मिळताच सरवदे नगरातील रहिवाशांनी त्या घराजवळ मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सरवदे नगरातील रहिवाशी सौ स्नेहा संतोष चिल्लाळ वय वर्ष तीस, तिची मुलगी संध्या चिल्लाळ वय वर्ष अंदाजे अकरा आणि मुलगा मनोज कुमार चिल्लाळ वय वर्ष सात अशी मृतांची नावे आहेत. मात्र सौ स्नेहा चिल्लाळ हिच्या आत्महत्येने काही प्रश्न अनुत्तरित ठेवलेत. त्या घरामध्ये साडीच्या साहाय्याने तिघांनी गळफास घेतल्याचे संतोष चिल्लाळ याच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी टाहो फोडून आक्रोश सुरू केला. त्यामुळे ही दुःखद घटना वाऱ्यासारखी सरवदे नगरात पसरली. काही क्षणातच तिथे बघ्याची गर्दी वाढली. या घटनेची माहिती मिळताच एम I D C पोलिसांनी तात्काळ पाहणी केली. पोलिसांनी शेजाऱ्याच्या मदतीने ह्या तिघांना खाली उतरवले. त्यांना बेशुद्ध अवस्थेत सिव्हिल हॉस्पिटलकडे उपचारासाठी रवाना केले. मात्र उपचारापूर्वी त्या तिघांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. त्यानंतर तिन्ही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी त्यांना शवविच्छेदन विभागाकडे पाठवून देण्यात आले.
चिल्लाळ.
काय नेमकी घटना घडली?
कोण लाग
नेमकी घटना म्हणजे मी दि- सकाळी सात वाजता हॉटेलला जातो, संध्याकाळी सात वाजता येतो आणि आज रविवार दुपारनं हाफ डे असते आपलं हॉटेल. मग दहा वाजता फोन लावलो मी मटण घेऊन जा जाऊन म्हणून, मग फोनच उचलला ना त्यांनी. मग मी फोन उचलला म्हणून मी काय म्हणलो, गिऱ्हाईक जरा शांत झाल्यावर बारा वाजता घरी गेलो मटण घेऊन. मटण घेऊन घरी गेलो तर आतनं गेट तर लॉक होता आणि दरवाजा खुल्ला होता, वरचा दरवाजा पण खुल्लाच होता. मग वरनं मी चढून गेलो भिंतीवरनं, बघितलं तर तिन्ही पण लटकलेले आहेत.
कोण कोण आहे, कोण लागते?
बायको, मुलगा, मुलगी.
कारण
कारण काय?
कारण काहीच नाही साहेब,
हां,
वाद वगैरे?
काहीच नाही कारण. काय काय वाद नाही, काय नाही आपल्या घरात, तर काहीच नसते. काय वाद तर काहीच नसते आपल्या घरात.
वय किती मुलांचे?
मुलाचं सात वर्ष आहे, मुलीचं अकरा वर्ष आहे,
हां हां. आणि मिसेसचं?
मिसेसचं तीस वर्ष आहे.
नेमकं कारण काय कळालंच नाही का?
हम्म, काहीच नाही सर, कारण आम्ही घरात नसतो ना सर, दिवसभर हॉटेलवरच असतो आपण.
हां. हं.
घरी गेलो, जेवलं, तेवढं चार शब्द बोललो, आई वडील मी सर्व हॉटेलवर चालवतो आपण.
आई वडील आणि ह्यानी हॉटेलच असते.
हां.
हां, घरी गेलं, चार शब्द बोलले, तेवढं जेवण केलं, संपलं विषय. आणि सकाळ उठलं आपला धंदा आपल्यालाच असते.
नाही, भांडण बिंडण झाले कोणा
नाही नाही, भांडणं काहीच नाही.
भांडण वगैरे काय नाही.
शेजारी बिजारी कोणाचं
नाही
नाही नाही.
भांडण?
नाही नाही, कधीच नाही भांडण काय.
सकाळी तुम्ही घरातनं निघताना त्यावेळेस तुमच्याशी
शेजारी कोण यांची मावशीच राहते.
नाही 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 मी सकाळी साहेब आंघोळ करून निघतो, माझं मी स्टेट काय.
आज सकाळी आंघोळ झालं, यांचा नाश्ता आनंद कर.
मुलाला.
मी यांचं एकदम जवळचं लहानपणापासूनचं मित्र आहे. आज सकाळी काय झालं, ताईंनी त्यांना नाश्ता चहा सगळं झालं. चहा करून ते गेले हॉटेलला सात वाजता. सात वाजता गेल्यानंतर हॉटेल आज दुपारी दीड वाजता बंद होतं आहे. मग ते भाजी बनवण्यासाठी भाजी घेऊन आलेले, पण भाजी घेतल्यानंतर दहा वाजल्यापासून फोन लावतात, घरी कोण रिस्पॉन्स देत नाही, म्हणून त्यांनी साडे अकरा वाजता घराकडे गेले. घरात गेल्यानंतर घरात आतून कडी होती, खालचा दरवाजा आणि वरचा बेडरूमचा दरवाजा उघडा होता. मग हे कंपाऊंडवरनं चढून गेले वर, वरून गेल्यानंतर पाहतात तर काय तिघेजण पण हँगिंग झालेले होते. मग आजू यांचा आवाज ऐकून आजूबाजूचे, यांच्या बाजूला यांची मावशी, यांचे काका राहतात, ते दोघंजण आले, शेजारी वगैरे सगळे आल्यानंतर मग सगळं तेव्हा कळालं.